म- विधानसभा मतदारसंघ निहाय जर विचार केला या मतदारसंघातला, ह्या लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यात पहिला विधानसभेचा मतदारसंघ आहे अहमदनगर, तर तो निमशहरी आहे आणि हा नम निमशहरी जो मतदारसंघ आहे हा शहरी मतदार शक्यतो हा बी जे पीकडं कलणारा असतो असा सर्वसाधारण समज आहे. परंतु यावेळेला ती स्थिती प्रकर्षाने लक्षात आली नाही. त्याचं कारण असं आहे की गेल्या वेळेला सुजय विखे यांच्या विरोधात राष्ट्रवादीकडून आमदार संग्राम जगताप लढले होते आणि ते संग्राम जगताप आता विखेंचे प्रचारक आहेत. म्हणजे ज्यांच्या विरोधात त्यांनी लीड मिळवलं होतं, म्हणजे जगताप, कर्डिले, खोतकर यांच्या विरोधात जग विखेंना एकोणीसला लीड मिळालं होतं, तीच मंडळी त्यांची चोवीसला प्रचारक असल्यामुळं हे लीड मिळेल का नाही हा एक शंकेचा भाग आहे. आणि त्यात मुळात मुस्लिम आणि ख्रिश्चन वोटर्स हे एक गठ्ठा महा विकास आघाडीकडे वळाल्यामुळं इथला लीड मिळण्याची शक्यता फारच कमी झालेली आहे नगर शहरामध्ये विखेंना. आणि लंकेला किती मिळेल याचा अंदाज करणंसुद्धा इतकं संयुक्तिक नाही, परंतु विखेंना लीड मिळेल हे जे गृहीत धरलं जातं ती वास्तवता मात्र ह्या वेळेला राहील असं मला बिलकुल वाटत नाही. दुसरा मतदारसंघ महत्त्वाचा राहिला पारनेर विधानसभा मतदारसंघ, की जिथं लंकेंचे निगेटिव्ह आहेत आणि विख्यांनाही मानणारा हा पारनेर तालुका आहे. बाळासाहेब विख्यांपासून पारनेर तालुका हा विखे घराण्याला मानणारा तालुका आहे, कारण विखे घराण्यानेच तिथं नंदकुमार झावरेंना आमदार करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. भगतला सुद्धा विखेंनीच आमदार केलं. बहुतांशी आमदार पारनेर तालुक्यात आत्तापर्यंत विखेंच्या शब्दाखातर झालेले आहेत, काही अपवाद वगळता. म्हणून विखेंचं हे कायमच पारनेरवर लक्ष असायचं, त्यांचं वर्चस्व असायचं. यावेळेला जरी पारनेरमधून उमेदवार असला तरी पारनेरमध्ये विखेंना लीड मिळणार अशी स्थिती होती, परंतु ती स्थिती दोन कारणांमुळे कमी झाली. पहिली गोष्ट अशी आहे की विजय आवटी माजी आमदार यांचा अचानक पाठिंबा त्यांनी घेतला आणि तो लोकांना संशयास्पद वाटला, त्याचा परिणाम हा याच्यावर झालेला आहे विखेंवर. आणि दुसरा मुद्दा, अजितदादांनी जी सभा घेऊन त्या ठिकाणी जी राजकीय दमबाजी केली ती लोकांना भावलेली नाही, त्याच्यामुळं त्या मतदारसंघात जे विखेंना लीड हो मिळायचं होतं ते आता लंकेंना मिळू शकतं आणि हे लीड पंचवीस तीस हजाराचा असेल असा एक माझा प्राथमिक अंदाज आहे. दुसरा मतदारसंघ राहिला श्रीगोंदा. श्रीगोंदा मतदारसंघ हा नेहमी सत्तेच्या विरोधात म लोकसभेला वेगळा कौल देतो, विधानसभेला वेगळा कौल देतो, अशी ह्या मतदारसंघाची ख्याती आहे. मुळात ही परिस्थिती आजची नाही, तर ज्या वेळेला दिलीप गांधी आणि त्याही अगोदर ज्या ज्या वेळेला विरोधी उमेदवार असायचा, दिलीप गांधी भाजपचे उमेदवार होते त्यावेळेला भाजपचा साधा पंचायत समिती सदस्य नव्हता, सरपंच नसताना सुद्धा श्रीगोंद्यामध्ये दिलीप गांधींना प्रचंड मताधिक्य मिळायचं. प्रश्न असा आहे की ती स्थिती आता ह्या वेळेला तयार झाली. पॉलिटिकल ग्राउंडवर मोठे नेते हे बबनराव पाचपुते आणि अन्य सगळे नागवडे ही सगळी मंडळी, मोठी मंडळी, आमदार रँकची मंडळी, आमदार आणि आमदार रँकची मंडळी ही विखेंच्या बाजूने होती. म्हणून सर्वसामान्य मतदार हा पुन्हा लंकेच्या बाजूने उभा राहिलेला दिसतो आणि म्हणून इथं लंकेंचंच पारडं जड आहे असं मला वाटतं. तिस तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे कर्जत जामखेड. कर्जत जामखेड हा मतदारसंघ राष्ट्रवादीचे आमदार पवारांचा आहे, रोहित पवारांचा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघात राम शिंदे यांचंसुद्धा फार मोठं प्रभुत्व आहे, वर्चस्व आहे. ते विधान परिषदेचे आमदार आहेत आणि पवार आणि शिंदे याच्यामध्ये कोण जनमतामध्ये यावेळेला भारी भरतो हे विखेंच्या लीडवर आणि लंकेच्या लीडवर अवलंबून आहे. परंतु परिस्थिती अशी आहे की विखेंनी नामांतराच्या बाबत, अहिल्याबाई होळकर यांच्या नामांतराच्या बाब बाबत सुरुवातीला ज्या पद्धतीने पवित्रा घेतला आणि त्यांना जो विरोध झाला, म्हणजे अगदी बेलभंडार सोलापूरमध्ये उधळून विखेंना विरोध करण्यात आला आणि हे जे विरोधाचं लोन आहे हे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेलं आहे आणि मग ते लोक इतक्या पटकन विसरलीत असं काही मला वाटत नाही. म्हणून कर्जत जामखेडमध्ये काय होईल याचा निष्कर्ष या निष्कर्षाप्रती येणं चुकीचं आहे. दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तिसरा पाथर्डी शेवगाव. पाथर्डी शेवगाव हा साधारणतः श्रीगोंद्याप्रमाणेच विद्रोही मतदारांचा, विद्रोही म्हणजे सत्तेच्या विरोधात जाऊन मतदान करणारा मतदार आहे. ह्या मतदारसंघामध्ये पुढाऱ्यांची संपूर्ण ताकद विखेंबरोबर आहे. आमदार बी जे पीचे आहेत, अजितदादांकडं घुले वगैरे ही जे मातब्बर नेते आहेत हे अजितदादांबरोबर आहेत, म्हणजे पर्यायाने महायुतीबरोबर आहेत. आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये सुद्धा अशी परिस्थिती आहे की एक ढाकणे सोडता लंकेंकडं मोठा नेता ह्या मतदारसंघात नाही, तरी पण ह्या मतदारसंघात ही शक्यता आहे की विखेंऐवजी लंकेंना लीड मिळू शकतं. आता शेवटचा विधानसभा मतदारसंघ राहिला राहुरी. राहुरी हा खरं तर विखेंच्या मतदारसंघ लोणीपासून अत्यंत जवळच्या अंतरावर टप्प्यात असलेला त्यांचा हा विधानसभा मतदारसंघ आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेला विखेंना लीड होतं, ह्या वेळेला ती स्थिती दृष्टिक्षेपात येत नाही. त्याचं कारण असं आहे की मुळातच विखेंना मागच्या एकोणीसला जे लीड मिळालं त्याच्या पाठीमागं त्यांनी राहुरी सहकारी साखर कारखाना चालवायला घेतला आणि हाच कारखाना उत्तम रीतीने चालू असं त्यांनी आश्वासन दिले. कामगार, बाकीची लोकं आणि एक वेगळा माहोल त्यावेळेला कारखान्याच्या निमित्ताने विखेंच्या बाजूने तयार झाला होता. परंतु ह्या चोवीसच्या वेळेला नेमकी उलटी स्थिती निर्माण झाली. हा कारखाना दोन वर्षापासून बंद आहे. कामगारांची आणि ऊस उत्पादकांची देणी थकलेली आहेत. हा एकूणच सगळा जो प्रकार आहे तो सत्तारूढ पक्षाच्या विरोधात गेलेला आहे. दुसरी गोष्ट, जिल्हा बँकेकडून ज्या पद्धतीने लोकांना म्हणजे त्या कामगारांना किंवा कारखान्याच्या बाबत अपेक्षा होत्या त्या अपेक्षा सुद्धा पूर्ण झालेल्या नाही. ते लिलावात निघण्याची प्रक्रिया सुरू झाली. आणि जिल्हा बँकेचे विशेष म्हणजे जिल्हा बँकेच्या अध्यक्षपद हे कर्डिलेंकडे आहे. कर्डिले ह्या तालुक्याचे माजी आमदार आणि विखेंच्या प्रमुख प्रचारापैकी एक असून सुद्धा हा राहुरी कारखाना विखे कर्डिलेंना वाचवता आलेला नाही किंवा त्याचं लोकांना त्याचा फायदा करून देता आलेला नाही. हा जो रोष आहे तो ह्या वेळेला मतपेटीतून व्यक्त होईल. ही एक हा जो साखरे साखर कारखान्याचा भाग आहे तो आणि राहुरी प्रॉपर शहरामध्ये किंवा त्या परिसरामध्ये तनपुऱ्यांचं वर्चस्व आहे आणि तनपुरे हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. हा राष्ट्रवादीचा आमदार असल्यामुळं इथंही पण त्याच्यामुळं इथंसुद्धा लीड मिळण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. एकूण जर विचार सगळा केला तर लंकेची बाजू ही अनपेक्षितपणे पुढे गेलेली आहे. तर ही इलेक्शन विखेंसाठी जड आहे असाच निष्कर्ष तूर्त तरी निघतो असं मला वाटतं.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.